13 एप्रिल रोजी गणेश विद्या मंदिर शाळा, धारावी, मुंबई या ठिकाणी ढोर समाजाचे, कक्का या समाजाचे संपूर्ण भारतामधून प्रतिनिधी एकत्र आले आणि या कार्यक्रमाचे आयोजन माननीय राजेशजी खंदारे, शिवलिंगजी होटकर, कावळे पाटील व त्यांची सर्व टीम यांनी याचे आयोजन केले होते. खूप चांगल्या प्रकारे आयोजन यांनी केले. या कार्यक्रमास कर्नाटकहून संतोषजी सावनूर, नारायणकरजी, डॉक्टर साहेब, तसेच सोलापूरचे केशव इंगळे, आंध्र, कर्नाटक, तेलंगणा, गुजरात, महाराष्ट्र या 5-6 प्रदेशातून समाज बांधव एकत्र आला आणि सर्वांनी अ ब क ड च्या माध्यमातून ढोर, चर्मकार, मातंग, माला, मादिगा, नवबौद्ध, बौद्ध यांच्यासाठी वेगवेगळं आरक्षण झालं पाहिजे या संदर्भात विचार मांडले व आपण सर्व ऐकले. तर मी यांची मुलाखत घेतलेली आहे, तर आपण पाहूया यांनी मुलाखतीमध्ये आपले विचार मांडलेले आहेत. या ठिकाणी धारावीमध्ये गणेश विद्या मंदिर शाळेमध्ये एक सामाजिक मेळावा, मीटिंग मोठ्या प्रमाणात साजरी झाली. कर्नाटकमधील, आपल्या गुजरातमधील आणि महाराष्ट्रातील, आंध्रातील काही समाज बांधव या ठिकाणी एकत्र आले आणि आपल्या समाजाचे काही जे प्रश्न होते जातीविषयी, तर त्या प्रश्नावर चांगल्या प्रकारे आपण चर्चा केलेली आहे. तर या बैठकीमध्ये संतोष सावनूरकर साहेबांनी चांगल्या मोठ्या प्रमाणात आपल्याला मार्गदर्शन केले. तर सावनूरकर साहेबांना विचारतो, साहेब, मीटिंग आपण कशाबद्दल केली आणि त्या मीटिंगमध्ये थोडक्यात एक माहिती आहे की मीटिंग कशाबद्दल तुम्ही ठरवली, तुम्हाला काय वाटलं, भविष्यामध्ये समाज बांधवाचं थोडंसं 2 मिनिटं बोला.
मी संतोष सुरेंद्र सावनूर, राहणार धारवाडमध्ये. मी अखिल कर्नाटक ढोर कक्काया समाज संघचा प्रदेश अध्यक्ष आहे. आज आम्ही महाराष्ट्राच्या जो हार्टबीट आहे धारावी, ह्या धारावीमध्ये गणेश विद्या मंदिर एक संस्था आहे, त्या संस्थेच्या वतीने आम्ही एक सभा घेतलेलं होतं. त्या सभेचा मूल मुद्दा म्हणजे आरक्षण, इंटरनल रिझर्वेशन आणखी सेन्सेक्स, हे दोन विषयावर आम्ही आज सभा घेतलेलं होतं. त्या सभेला महाराष्ट्राचे काही लोक संपूर्ण आम्हाला साथ दिले आणि गुजरात, तेलंगणा, हैदराबाद आणि आंध्र प्रदेश हे चार स्टेटले त्यांचे त्यांचे लीडर्स आलेले होते. त्याप्रमाणे बैठक झाली. या बैठकमध्ये सर्व प्रमाण चर्चा झाली की आरक्षण जे इंटरनल रिझर्वेशनचा मुद्दा आहे का झालं आणि आपल्या समाजामध्ये कर्नाटकमध्ये काय 1%मध्ये टाकले, त्याच्याबाबत पूर्ण प्रमाण चर्चा झाली. आणि त्याचं बेनिफिट आहे का लॉस आहे, काय 6%मध्ये गेलं तर बेनिफिट भेटतंय का 1%मध्ये गेलं तर बेनिफिट भेटतंय म्हणून पूर्ण प्रमाण चर्चा झालं. ते जे चर्चा झालं इथं महाराष्ट्रामध्ये चर्चा झालं. आता ते आम्ही कर्नाटकमध्ये जाऊन त्याच्याबाबत आणखी एकदा कर्नाटकचं मिटिंग घेऊन परत नंतर आम्ही सगळ्या समाजाला याचा प्रॉफिट अँड लॉस हे दोन्ही आम्ही सांगताय. आणि सेन्सेक्स जो जनगणित आहे समाजाला कशाला आवश्यकता आहे, त्याचं इम्पॉर्टन्स काय आहे म्हणते आज सगळ्या चारही स्टेटच्या समाजाला आम्ही कळून दिलेलं आहे. त्याप्रमाणे आम्ही कामाला पण लागलेलं आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्र समाज जसे की निवृत्त सावळकर साहेब झालं, आणखी गणेश विद्या मंदिरचे अध्यक्ष शिवलिंग वडकर साहेब झालं, राजेश खंदारे साहेब झालं, यशवंत नारायणकर साहेब झालं, विजय पोळ साहेब झालं आणि केशव इंगळे साहेब ॲडव्होकेट आणि तसंच दिलीप कदम साहेब झालं आणि इंगोळे परशुराम इंगोळे साहेब झालं, आमचे डॉक्टर मनवाडी झालं, गुरुपोळ झालं, सुधीर झालं, भरपूर लोक काही पोळ साहेब झालं. कर्नाटकने जवळपास 10-15 लोक आणि गुजरातने 10-12 लोक, आंध्रा, तेलंगणा असं आम्ही इतर स्टेटने कमीत कमी एक 40 लोक आज आम्ही आलेलो होतं. आणि पूर्ण महाराष्ट्रामधून जवळपास 100-150 लोक आज जमा होलेलं होतं. यशस्वी म्हणजे आजचं सभा जे झालं हे मिलन झालं, म्हणजे जे 5 स्टेटचं मिलन झालं, आज नेत्यांचं मिलन झालं, काही खूप चर्चा झाली, समाज एकत्र आलं, एक प्लॅटफॉर्मवरती आज 5 स्टेटचे लीडर्स एकत्र येऊन जे मत मांडले की आरक्षण इंटरनल रिझर्वेशनचा काय मुद्दा आहे आणि सेन्सेस काय आहे म्हणून आज पूर्णपणे यशस्वी झालं असं मला बोलायचं.
समाजाचे आणि आमच्या मराठवाड्याची तोफ आणि मुंबईमध्ये जिथेही कुठेही संघटनेला समाजाला अडीअडचण आली तर अगदी म्हणजे गरिबांना जर अडचण येते तर पैसे पण घेतात असे एक वकील साहेब आमचे. तर गांधी साहेब आहेत वकील साहेब, तर गांधी साहेब आपले विचार मांडतील.
नमस्कार, मी ॲडव्होकेट लक्ष्मीबाई प्रमोद रामलिंग गांधे, मुंबई उच्च न्यायालयामध्ये गेले 15 वर्ष वकिली व्यवसाय करतो. माझा असा मुद्दा आहे, मला दोन मुद्द्यावरच थोडं दोन दोन मिनटं बोलायचं आहे. एक मुद्दा असा आहे की आरक्षण टिकवणे आणि दुसरा आहे समाजातले मतभेद मिटवणे. समाजातले मतभेद मिटवण्याच्या मुद्द्याविषयी असं बोलतो आपण. आपण खूप समाजामध्ये मोठे जाणकार मंडळी आहात, खूप तज्ज्ञ आहात, हुशार आहात, पण आपसामध्ये वाद करून थोडं समाजाचं नाव लौकिक जरा कमी होतो. वाद होऊ नये आणि वाद होण्याचे जे मुद्दे आहेत ते जाणकार मंडळीने वाद समाजामधील ज्या नेत्यामध्ये काही कारणामुळे वाद होतो, तो वाद मिटवण्याचा कार्यक्रम हा एक मुद्दा आहे. आणि ते वाद कशामुळे होतात, तो मुळापर्यंत जाऊन त्यांचे वाद विषय मिटून टाकावेत आणि पोलीस स्टेशनमध्ये केस वगैरे यापुढे करू नये, हे एक मुद्दा झाला. आणि दुसरा मुद्दा असा आहे की 4% 6% जो आहे ना सावनूर साहेब, त्याच्या अगोदर आमचं आरक्षण टिकवणं हे महत्त्वाचं आहे. माझ्या दोन मुली आहेत ज्या की ॲडव्होकेटला प्रिपेअर करतात आणि UPSCला पण करतात. त्यांनी जर मला त्यांनी लेक्चर दिलं तर असं सांगतात, सर आमच्या वेळेस हे UPSC राहील का नाही सांगता येत नाही, अशी भीती आहे त्यांना. कारण का आरक्षणच संपून जाईल किंवा आम्ही इंटरव्ह्यूला गेल्यानंतर आम्ही या समाजात आम्हाला बाहेर पण काढतील. कारण का सचिव लेवलचे पद जे सचिव असतात UPSC MPSCमध्ये, UPSCमध्ये 10-15 वर्ष नोकरी केल्यानंतर, पोस्ट केल्यानंतर त्यांना UPSCमधून तर सचिवचं पद मिळतं. आता या सरकारने काय केलं, UPSC direct भरायला चालू केलेलं आहे. त्यामुळे मुलांचं खच्चीकरण होतं आहे. 15-15 तास मुली अभ्यास करतात. पण आरक्षण टिकवणं हे इतका महत्त्वाचा मुद्दा आहे जो की आपला मुद्द्याबरोबर आहे. आणि तो टिकवण्यासाठी आपला समाजाला क्वचित 1% 2% बाहेर येतो, पण आपला मोठा भाऊ फार मोठ्या संख्येनं बाहेर येतो. आपण कधीच असं मोठ्या संख्येनं लढा देत नाही. त्यामुळं मला या विषयापेक्षा आरक्षण टिकवणं हे महत्त्वाचं वाटतं सर.
यानंतर आपले समाजाचे सोलापूरचे नेते केशव इंगळे साहेब ॲडव्होकेट आहेत, ते सुद्धा या बैठकीला उपस्थित होते. तर त्यांनी सुद्धा बैठकीविषयी त्यांना काय वाटलं ते आपल्याला.
नमस्कार, मी ॲडव्होकेट केशव इंगळे फ्रॉम सोलापूर. गेल्या 8 दिवसापासून सातत्यानं मी व्हॉट्सअपच्या माध्यमातून बघत होतो की समाजाच्या दृष्टिकोनातून कर्नाटकचे लोक, मग श्रीनिवास शिंदे असतील, संतोष सावनूर असतील व त्यांचे सगळे सहकारी असतील, हे लोक व्हॉट्सअपच्या माध्यमातून सगळ्याला विनंती करत होती की बाबा धारावी येथे एक आपल्या समाजाची बैठक आहे आणि त्या बैठकीला आपण सगळ्यांनी उपस्थित राहा. मग आम्ही त्यांना प्रश्न केला, बाबा कशाच्या संदर्भातली बैठक आहे? मग त्यांनी सांगितले, बाबा कर्नाटकामध्ये जे आपलं जे रिझर्वेशन होतं, तो रिझर्वेशन आता हटलेला आहे, परंतु 6%मधून आपण 1%मध्ये आलेला आहे. भविष्यामध्ये आमच्या कर्नाटकवर जो अन्याय झालेला भविष्यामध्ये महाराष्ट्रावर होईल, आंध्रावर होईल, तेलंगणावर होईल आणि गुजरात होईल, अशा पद्धतीची त्यांनी भीती व्यक्त केली. त्यामुळे आम्ही सगळे विचार केला की बाबा नाही, आज कर्नाटक म्हणजे माझा बंधू आहे, जर ते अडचणीत असेल तर आमचं पहिलं आद्य कर्तव्य आहे की आपण सगळ्यांनी मिळून त्यांना सपोर्ट केला पाहिजे. या विचारानं मी आज या ठिकाणी धारावीच्या गणेश विद्या मंदिर शाळेच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलो. अतिशय आनंद वाटतो मला की ह्या कार्यक्रमामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने सामाजिक प्लॅटफॉर्मवर विचाराची